नाही तर बघा, रावणानं सीतेचं हरण केलं. सीता म्हणजे लक्ष्मीच आहे आणि प्रभू रामचंद्र नारायण आहेत, विष्णू आहेत, बरोबर ना? तर लक्ष्मी तिचं हरण करून स्वतःचा उपभोग त्या उद्देशाने केलं. पण हनुमंताने काय केलं, त्याच लक्ष्मीला सीतेला प्रभू रामांच्या चरणी परत केलं. मग रावणाची काय अवस्था झाली? रावण शब्दाचा अर्थ म्हणजे जो दुसऱ्यांना रडवतो तो रावण आहे, आणि राम म्हणजे जो सर्वांना आनंद प्रदान करतो तो राम आहे. त्यामुळे जेव्हा त्या सीतेचा उपभोग घेण्याच्या प्रयत्नात रावणाची काय अवस्था झाली, बघ ना, दहा डोके होते पण एका डोक्यात पण बुद्धी नव्हती. आता रावणाचं डोकं दुखल्यावर काय अवस्था होतं काय सांगता येत नाही का? आपली एक डोका दुखल्यावर काय अवस्था होते, दहा डोके दुखल्यावर काय अवस्था. तर त्यामुळे लक्ष्मीपूजन महत्वाचं आहे. आणि लक्ष्मीला आपण हीच प्रार्थना करायची त्या दिवशी की आपण जशी भगवंताची निवड केली पती म्हणून, तसं आम्हाला पण तुमची आणि कृष्णाची, विष्णूची आराधना, पांडुरंगाची. रुक्मिणी म्हणजे लक्ष्मीच आहे, महालक्ष्मीच आहे. ठीक आहे, मी मुद्दा हा सांगत होतो की लक्ष्मी ही प्रत्येकाला कुणा लक्ष्मी नको असं असं होत नाही. काही जण लक्ष्मी म्हणून स्वीकार कुठल्याही जाती धर्माचे असू दे, लक्ष्मीशिवाय गाडी चालत नाही, एवढंच त्याला लक्ष्मी म्हणतील ना म्हणतील तो मुद्दा वेगळा. मी सांगली तिचे महात्म्य कळल्यावर लक्ष्मी पूजन करताना तो जर भाव ठेवला तर काय होणार? हे सनातन धर्म आहे आपला, बरं का. ते आपण काय आहे काय करतो जाणून करणं महत्वाचं आहे. हे एक झालं. दुसरं आहे की त्या दिवाळीच्या दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येत पोहोचले चौदा वर्षाच्या वनवासानंतर. दसऱ्या दिवशी काय घडलं माहिती आहे? दसऱ्याला दशहरा म्हणजे रावणाच्या दहा डोक्याचं काढून टाकले, उडवले, तो दशहरा, दसरा, विजयादशमी म्हणतो आपण. आणि मग तुम्हाला माहिती आहे भरत, प्रभू रामचंद्राचे भाऊ भरत, कैकेयीचा पुत्र, त्या भरतने म्हटलं होतं, हे प्रभू तुम्ही ज्या दिवशी वनवासाचे चौदा वर्ष पूर्ण होतील त्या दिवशी तर तुम्ही नाही आला अयोध्येतला, तर या भरतला तुम्ही कधी जिवंत पाहणार नाही म्हणून. एवढी तळमळ होती. आणि भरत अयोध्येत नाही राहिले चौदा वर्ष. एक जवळ काय नंदीग्राम म्हणून, तिथं प्रभू रामचंद्र पादुका सिंहासनात ठेवून स्वतः वल्कल धारण करून जसे प्रभू रामचंद्र राहिले चौदा वर्ष तसं राहिले. मोठा त्याग आहे. ते म्हणाले की मी राजा फक्त कोण आहेत? राम आहेत, मी नाही म्हणे, मी त्यांचा सेवक आहे. हा भाव त्यांचा होता. आणि म्हणून त्यांनी काय केलं मग हनुमंताला पाठवलं, हनुमंत जा लवकर जा, भरतला सांग आम्ही येतोय म्हणून, परत गडबड व्हायची काहीतरी. आणि आधी पोचले हनुमान, म्हटले भरतला चिंता नसावी, प्रभू रामचंद्राचं आगमन लवकरच होणार आहे, आपण सगळे त्यांनी अयोध्येत जाऊन सर्वांना जाहीर केलं राम येणार, राम आएंगे. ऐकलं आपण तर हा किती सुंदर गाणं ते येणार म्हटलं, एवढं पूर्ण दिव्यांनी संपूर्ण अयोध्या सजवली.
आणि मग प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण यांचं आगमन झालं अयोध्येत. थोडं विचार करा, आपण दिवाळी साजरी करताना अशा भावनेने केले तर की आता ऐकताना बरं वाटतंय का नाही? तसंच दिवाळी साजरी करताना अशा भावनेने केलं तर मग ते लाडू आहे, चिवडा आहे, सगळं सगळं आहेच ते, पण त्याच्यामध्ये हे जर थोडं घातलं आतमध्ये तर दूध आहेच आहे, पण दुग्ध शर्करा एक म्हणतो ना, त्या थोडी साखर मिसळली, त्या थोडी विलायची, थोडं हे मिसळल्यावर किती मधुर लागतं ना. त्याच पद्धतीनं ती दिवाळी दोन झाली. तिसरा तिसरं काय दिवाळी साजरी करण्याचं कारण तिसरं काय माहिती आपल्याला? यशोदा मातेनं दिवाळीच्या दिवशी कृष्णाला उखळाशी बांधलं होतं. दिवाळी दिवशी बांधलं नव्हतं, ते बांधलं त्या दिवशी दिवाळी करतो. लक्षात आलं का तुमच्या? दिवाळी दिवशी अयोध्येत आले नाहीत राम, श्रीराम अयोध्येत आले त्या दिवशी, म्हणून आपण दिवाळी साजरी करतो. लक्षात आलं तुम्हाला? असं आहे ते. त्यामुळं मग तुम्ही म्हणाल थोडं लक्ष द्या. तर दोन एवढंच संपवतो आणि आपल्याला ते गायचं आहे बरं का, ते आठ श्लोक का म्हणे तिथपर्यंत येतो मी. तर त्या दिवाळीच्याच दिवशी यशोदा मातेनं कृष्णाला उखळाशी बांधलं. आता बघा, भगवंताचं एक नाव अजित आहे. अजित, अजित माहिती आहे आपल्याला? अजित शब्द ऐकला का? तुमच्यातलं कोणाचं नाव का अजित? नाही. अजित शब्दाचा अर्थ कोणाला माहिती सांगा बरं. अजित मुलांपैकी कोणाला? युवक, युवकांमध्ये कोणाला माहिती? काय चुकू दे, काय चुकलं तर काय फाशी नाही. तो माहिती आहे अजित शब्दाचा अर्थ? चुकू दे, बरोबर, थोडं आलं जवळ, अजून आलं जवळ, बरोबर आहे, एकदम आले जवळ आलेलं आहे. तेच कोणाला? बाकीचे कोणी?
ज्याला कोणी जिंकू शकत नाही.
अजित म्हणजे कोणी जिंकू शकत नाही, है ना? तेव्हा ऑलमोस्ट तेच आहे. म्हणजे ज्यांना कोणी जिंकू शकत नाही पण त्यांना जिंकू शकतं कोण? त्यांचे भक्त, प्रेमानं. आता यशोदा माता आहे, विचार करा, जी योगी कुठं, योगी म्हणजे युपीचे योगी नाहीत, ध्यान करणारे योगी म्हणतो, ते ध्यानच करतात, पण हिमालयामध्ये हजार वर्ष गुहेत बर्फामध्ये ध्यान करणारे योगी आहेत, त्यांच्या हृदयाच्या कक्षेत पण भगवंत येत नाहीत. तर अशा भगवंताला धरायला कोण निघालेले? यशोदा माता पकडायला निघाली. का बरं? तिचं ते वात्सल्य प्रेम आहे, शुद्ध प्रेम आहे. हा, ती कृष्णाला धरायला जाते, पण कृष्ण लवकर येत नाहीत पकडीमध्ये, पण धरते नंतर ना, आणि त्याला बांधायला निघाली ती. आता भगवंताला कोण बांधू शकेल बरं? ते गीत आहे, त्याच्यामध्ये ते म्हटलेलं आहे की तुमचं उदर संपूर्ण विश्व तुमच्या उदरात सामावलेलं आहे, कोण बांधू शकणार? पण तरी पण यशोदाने काय केलं? बांधू लागली. माहिती आहे किती बोट दोरी पडली, कमी पडली माहिती आहे? दोन बोट. परत जोडलो. नऊ, तुम्हाला माहिती आहे का नंद महाराज म्हणजे कृष्णाचे वडील, किती गायी होत्या माहिती त्यांच्याकडे? कोण सांगेल बरं किती गायी होत्या त्यांच्या? बघा आप, हा नऊ लाख गायी होत्या. आपल्याकडे किती गायी आहेत? एक पण नाही. कुत्रे किती आहेत? भरपूर. खरे तर गाय ठेवणं म्हणजे आपल्या किती नुसतं गायीचं दर्शन जरी केलं आपलं पाप नष्ट होत आहे. पण कुत्रं जवळ असणं फार चांगलं समजलं नाही. कुत्र्याला स्पर्श केलं तरी सुद्धा आपलं जीवन अशुभ होऊ लागतं असं म्हटलेलं आहे. कोणाला माहित नाही तुमच्याकडे कोणाकडे ऐकले, पण हे आपल्या सनातन धर्मात सांगितलेलं आहे, वैदिक धर्मात. कुत्र्याला स्पर्श केलं तरी आंघोळ.